साधारण जे काही बदल झाले, जी काही आता थोडी काय म्हणतात आधीच्या तुलनेमध्ये जी काही प्रगती झालेली आहे त्याचा अहवाल त्यांनी सादर केला. त्याच्यावरती थोडी आमची चर्चा झाली आणि त्यामुळे जो वेळ लागला त्याबद्दल सुरुवातीला मी दिलगिरी व्यक्त करतो. तर तीन चार मुद्दे आपल्या सर्वांच्या समोर मला मांडायचे होते. पहिला मुद्दा हा आहे की आपलं मेडिकल कॉलेज सुरू झाल्यामुळे आपल्याकडे मोठ्या संख्येने आता डॉक्टर्स इथे उपलब्ध झालेले आहेत आणि येणाऱ्या काळात त्याच्या संख्ये त्या संख्येमध्ये वाढ होणार आहे. आता जवळजवळ दीडशेचा कॉन्ट्रॅक्च्युअल नर्सिंग स्टाफ पुढच्या पंधरा दिवसामध्ये घेतला जाणार आहे आणि थोडक्यात रुग्णसेवा जी आहे त्याच्यामध्ये बदल निश्चितपणे सकारात्मक झालेला आहे. आपल्याकडून जे पेशंट सोलापूरला रेफर व्हायचे त्याची संख्या देखील बऱ्यापैकी कमी झालेली आहे आणि काही महत्वाच्या क्लिष्ट अशा शस्त्रक्रिया या आपल्या दवाखान्यामध्ये व्हायला आता सुरुवात झालेली आहे. लॅप्रोस्कोपीच्या बाबतीमध्ये देखील गेल्या महिन्याभरामध्ये स्कोप आल्यामुळे ज्या गायनिक रिलेटेड सर्जरीज असतात त्याची देखील आपल्याकडे सुरुवात झाली आहे. ज्या सर्जरी साधारण बाहेर पन्नास एक हजार किंवा त्यापेक्षा जास्त पैसे लागतात अशा सर्जरीज आता आपल्या आपल्या या दवाखान्यामध्ये मेडिकल कॉलेजच्या अंतर्गत व्हायला सुरुवात झालेली आहे. नवीन काही स्कोप्स घेणं ही देखील प्रक्रिया होती आणि सांगण्याचा हेतू हा आहे की आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत हे जायला हवं. इथे आता सुविधांमध्ये फरक पडलेला आहे, डॉक्टर्स आपल्याकडे इथे उपलब्ध आहेत. अडचणी काही असणारच आहे, सगळे एकदम ऑलवेल आहे मी म्हणत नाही, परंतु सुधारणा झालेली आहे आणि आपण सर्वांनी मिळून ज्या सुविधा इथे उपलब्ध आहेत त्याची माहिती लोकांपर्यंत देणं ही गरजेची बाब आहे. त्याचबरोबरीने ते जो स्टाफ आहे त्यांचं मनोबल वाढवण्याची देखील जबाबदारी ही ती आपल्यावरती आहे. बरेच जण बाहेरच्या राज्यातून आलेले आहेत आणि इथे त्यांना योग्य ते सहकार्य मिळायला हवं अशी त्यांची अपेक्षा असते. मी खरं तर आढावा घेण्याचं एक कारण तेही होतं. गेल्या काही महिन्यांपूर्वी आढावा घेतला तेव्हा लक्षात आलं होतं की इथे काही गैरप्रकार घडतात आणि मदतीला कुणी नसतं, त्यामुळे पोलीस चौकी इथे सुरू करण्याच्या बाबतीतला एक निर्णय झाला होता. त्याची अंमलबजावणी झाली, त्याचा नक्कीच उपयोग झालेला आहे. आपण ही वेगळी माहिती घेऊ शकतो. तर ही मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून होत असलेली जी काही प्रगती आहे, जी काही सुधारणा आहे, ती त्याचा एकतर आम्ही आढावा घेतला. अजून काय काय करणं गरजेचं आहे याबद्दलची महत्वाची चर्चा झाली. आणि आपल्याला मला आवर्जून सांगायचं आहे की गेल्या वर्षी आपल्या नवीन सिव्हिल हॉस्पिटलच्या इमारतीचा विषय जो आहे तो पुढे आला होता आणि आपल्याला माहिती आहे की ह्याच्या एमजीबीचे इथे पुढे लोकेशन जे आहे आपल्या सर्वांना कल्पना आहे की तिथे भूमिपूजन झालं होतं, निधीचा थोडा इश्यू होता, त्यामुळे प्रत्यक्षात काम होणं काही शक्य नव्हतं. तर आपण आता ईडीबी मित्रांनी मित्र संस्थेच्या माध्यमातून ईडीबी एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून ते कर्ज आपण मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटला उपलब्ध करून दिलं होतं. ते जे पैसे आहेत त्यातले तीनशे साडेतीनशे कोटी रुपये कर्ज जे आहे ते आपण आपल्या धाराशिवच्या नवीन सिव्हिल हॉस्पिटल वापरण्याचा एक महत्वाचा निर्णय घेतलेला आहे आपण, म्हणजे आपल्या महायुती सरकारने. त्यामुळे आपल्या धाराशिवचं सिव्हिल हॉस्पिटलचं काम, नवीन सिव्हिल हॉस्पिटलचं काम ते जरा थांबलं होतं, स्थगित होतं, ते आता लवकरच सुरू होणार आहे. आणि अद्ययावत नवीन सिव्हिल हॉस्पिटल जे आहे ते आपल्या धाराशिव शहराला, जिल्ह्याला उपलब्ध होणार आहे. त्याची प्रक्रिया आता जरा गतिमान होईल, काम प्रत्यक्षात सुरू होण्याची, ते देखील आपल्याला कळवायचं होतं. आणि नवीन सिव्हिल हॉस्पिटल तिकडे होते म्हटल्यानंतर आपली इथे जी वीस एकर जागा आहे त्याचा देखील योग्य वापर होणं, नियोजन होणं, त्या अनुषंगाने देखील आज चर्चा झालेली आहे. आणि इथे आपल्याला आता जे मेडिकल हब आपण करायचं प्रपोज केलंय, ती जागा तिकडे गव्हर्नमेंट I T जागा आणि इरिगेशन डिपार्टमेंटची तर जागा आहेच, परंतु त्याच्या बरोबरीने ही एक अधिकची वीस एकर जागा आपल्याला कशी उपलब्ध होऊ शकेल. त्यातलं नर्सिंग कॉलेज आहे, G N M B S C G N M, इथे इथे रेग्युलर बी एस सी nursing आपल्याला कसं सुरू करता येईल, आपल्याला फिजिओथेरपी कॉलेज कसं सुरू करता येईल, डेंटलचाही आपला विचार आहे आणि फार्मसीचाही विचार. तर हे तिन्ही चारही विषय आपल्याला कसे पुढच्या काळामध्ये घेता येऊ शकतील या अनुषंगाने देखील विचार विनिमय चालू आहे. आणि आपलं वैद्यकीय शैक्षणिक संकुल करण्याच्या अनुषंगाने हा सर्व विषय जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये महत्वाचा ठरणार आहे. तर आज सांगण्यासारखे हे तीन मुद्दे. पहिला मुद्दा काय आहे, मेडिकल कॉलेज आणि अनुषंगिक आपल्याला जो स्टाफ उपलब्ध झालाय, जे डॉक्टर्स उपलब्ध झाले, त्याच्यामुळे आपल्या इथल्या रुग्णसेवेमध्ये नक्कीच फरक पडलेला आहे. अजून आपल्याला अनेक गोष्टी करायच्या, परंतु आता एवढे एवढे डॉक्टर्स उपलब्ध आहेत, अशा प्रकारच्या सर्जरी आपल्याकडे होतात, हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणजे आजच नाही, आज लगेच काहीतरी सांगून उद्या बातमी असं मला अपेक्षित नाहीये. आपण डीन साहेबांनाही मी आवर्जून इथे विनंती करणार आहे की आपल्यावर थोडं इंटरॅक्ट करावं. एखादी स्पेशल सर्जरी झाली प्रेस कॉन्फरन्स घ्यावी, ज्या डॉक्टरने सर्जरी केली त्यांचाही आपल्याला सत्कार करता येईल. मध्ये स्पाईनची सर्जरी झाली, स्पाईनची महत्वाची सर्जरी झाली, काही आपल्या काही चेहऱ्याशी रिलेटेड मध्ये जो एक्सपोर्ट झाला होता तुम्हाला आठवत असेल, वाशीच्या तिथे एका मुलीला भाजलं होतं, ती बऱ्यापैकी सर्जरी सगळंच इथे केलं गेलं. रात्री किती वाजता सुरू केलं ऑपरेशन?
साडे अकरा वाजता.
साडे अकरा. किती वेळ चाललं?
साडे
रात्री साडे अकराला सुरू केलं ऑपरेशन, पहाटे चार साडेचार पर्यंत चाललं. डॉक्टर हैदराबादचे होते, हैदराबादचे डॉक्टर होते. आता असे जे विषय आहेत ते देखील आपण आवर्जून अशा केसेस जे आहेत त्या आवर्जून सांगायला हव्या, लोकांपर्यंत जायला हवं.
हम्म.
कुठे काही अडचणी असतील तर ऑफकोर्स त्याही आपण मांडा, त्या सोडवण्यासाठी सर्वजण जबाबदारी स्वीकारूच, त्याच्याबद्दल काही अडचण नाही. पहिला मुद्दा हा. दुसरा मुद्दा जो आहे तो आपलं नवीन सिव्हिल हॉस्पिटलचं काम जे आहे, जे थोडंसं स्थगित झालं होतं, त्याला आता चांगली चालना मिळणार आहे. तीनशे किती आहे रक्कम एक्झॅक्ट करा, ते एक्झॅक्ट रक्कम आपल्याला
तीनशे पन्नास.
नाही, आपलं मेडिकल सिव्हिल हॉस्पिटल.
नवीन सिव्हिल हॉस्पिटलचं एक्झॅक्ट काढा, आपल्याला एक्झॅक्ट फिगर मिळेल. तीनशे एकोणतीस
किती बेडेड आहे? किती बेड आहे?
फुल फाईव्ह हंड्रेड बेडेड.
जागेचा इश्यू होता सर, याचा. जागेचा इश्यू होता.
एकच मिनिट मी संपवतो. तर दुसरा मुद्दा जो आहे तो या विषयाच्या बाबतीमध्ये, आणि तिसरा जो आहे तो म्हणजे आपल्याला जे संकुल करायचं आहे. अनायसा इथे जीएनएमचं कॉलेज आहे नर्सिंगचं, इथे बीएससी नर्सिंग कसं करता येईल याच्यावरती आपण तातडीने आता लक्ष देऊ. आणि त्याच्याच बरोबरीने मी म्हटलं तसं फिजिओथेरपी, डेंटलचं जमू शकतं का, आणि त्याचबरोबरीने फार्मसीचं, अशा याच्यावरती आपलं आता पुढचे टप्पे होतील. हे सगळं जे संकुल आहे ते आपले मेडिकल कॉलेजच्या अंडर करता येऊ शकतं का तेही बघू आपण, नाहीतर मग ते वेगळे वेगवेगळे इन्स्टिट्यूट होतील, पण संकुल म्हणून एक राहील. असे तीन मुद्दे आपल्या सर्वांच्या समोर मांडायचे होते. आपले काही प्रश्न असतील तर आपण कृपया विचारा. प्रेझेंटेशन जे आहे ते आपल्याला सॉफ्ट कॉपी दिली चालेल ना?
हां, झालं.
हे प्रेझेंटेशन आहे जनरल, ते आपल्याला सॉफ्ट कॉपी देतील.
तर वैद्यकीय महाविद्यालयाच्या जे जागेचा प्रश्न आहे, सध्या स्टेटस काय आहे आणि तिथं सिव्हिल सिव्हिलचं जे आपण बोललात आता एक म्हणजे सुविधा यांना पण माहिती असतील, बरेच बांधकाम चालू आहे, नेमकं कशाचं आहे ते नेमकं आता सध्या इथं पण चालू आहेत काय बांधकाम,
शेजारी जे आहे ते आपलं हे
म्हणजे ते काही लक्षात येईना की नेमकं काय होणार आहे तिथं काय.
क्रिटिकल केअर युनिट आहे.
हां
आपण काय करूया, इथे आता जे काय ते वेगळी नोट तयार करून आपल्याला देतील की आता नवीन कन्स्ट्रक्शन कुठले झाले.
जी. फायनली आपल्या वैद्यकीय महाविद्यालय जागेचं स्टेटस सध्या सांग.
महाविद्यालयाच्या बाबतीमध्ये आपल्याला जी जागा हँडओव्हर केलेली ती उपलब्ध आहे. आपला प्रयत्न काय चाललाय की आयटीआयची जागा जी आहे ती टोटली शिफ्ट करायची. जी टेक्निकल शाळा आहे ती शिफ्ट करण्याच्या बाबतीत आपल्या माझ्या मनामध्ये विचार आहे की तिकडे शिफ्ट व्हायला. आता ह्याच्यातलं लागणारं फंड वगैरे किती पैसे लागणार आहेत, तर आपल्या लोकांनी काढलं चाळीस एक कोटी लागतील म्हणून नवीन बांधकामाला. त्याचं प्रोव्हिजनिंग कसं करायचं त्या सर्व गोष्टींच्या बाबतीत परत एकदा आपल्याला चर्चा करावी लागणार आहे. मुख्यमंत्री महोदयांनी एकदा आढावा घेतला आणि आढावामध्ये आता जे आयटीआयची जागा आहे आणि जिथे आपली एक्झिस्टिंग बिल्डिंग आहे ते तसं राहू द्या असं त्या चर्चेमध्ये एक ओघ आला.
हम्म.
परंतु तसं केलं तर काय होतं, आपली बिल्डिंग जी आहे मेडिकल कॉलेजची, ते संकुल जे आहे तिथे मध्येच एक काहीतरी आल्यासारखं होऊन जाईल. तिथे थोडी बाधा आहे, तो विषय तो सॉर्ट होऊन जाईल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
नाही पण मग दोन्ही जागा ताब्यात आल्यात का मेडिकल कॉलेज
आल्या आल्या दोन्ही जागा म्हणजे कुठल्या, आपल्याला इरिगेशनची एक जागा
इरिगेशन आणि
इरिगेशनचे
मिळाली आहे आणि I T I दोन तुकडे मिळाले. एक तुकडा जिथे बांधकाम आहे ऑलरेडी तो ऑब्व्हियसली अजून मिळालेला नाही. त्याबद्दल त्यांचं उद्या कुठे जाणार? I T आयच्या बाबतीमध्ये आपल्या विचार काय ते मी आपल्याला सांगतो. आपला विचार असा आहे की येणाऱ्या
देशपांडे
पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये जायचं का ते चालू पॉलिटेक्निक मध्ये जागा आहे.
नाही, त्यांची त्यांची इच्छा नाही, कारण दोन एक मिनिट, त्यांची इच्छा नाही कारण दोन वेगवेगळे खाती आहेत, विभाग आहेत, त्यामुळे त्या विषयात मी नाही बोलणार. माझी म्हणजे मला निर्णय घ्यायचं जर काय म्हणतात कपॅसिटी असती तर मी तो निर्णय घेतला असता, कारण तो संयुक्तिक होता. परंतु विभागवार त्यांचं म्हणणं वेगळं आहे. त्यामुळे जे टेक्निकल स्कूल आहे,
सध्या ते देशपांडे
हा टेक्निकल स्कूलच्या तिथे आपल्याला सी एस आरच्या मदतीने आणि काही मोठं एखादं आता मित्र संस्थेच्या माध्यमातून I T I मध्ये मोठ्या कंपन्यांना इन्व्हॉल्व्ह करण्याची एक आपण पॉलिसी आणतो. म्हणजे उद्या एक किंवा दोन चार पाच कंपन्या आपण एकत्रित करून आपलं जे धाराशिवचं I T I आहे हा ते एकदम फ्रेश बांधायचं.
सी एस आर मध्ये
फ्रेश कुठे बांधायचं पण टेक्निकल स्कूलच्या तिथे. म्हणजे ही सगळी जागा आपल्याला आपल्या मेडिकल कॉम्प्लेक्सला मिळू शकेल. तर त्या अनुषंगाने पण आता काम सुरू केलं.
दादा,
एक मिनिट, तर तो हा जो मुद्दा आहे त्याची पॉलिसी कदाचित अजून एक दहा पंधरा दिवसात बाहेर येईल. काही मोठ्या बिझनेस हाऊसेसशी बोलून जर ते तयार होत असतील, ही हे एक्झाम्पल मला वाटतं टाटाजने आणि कुठेतरी एक दोन कंपन्यांनी पुण्यामध्ये केले, टाटा इंजिनिअरिंग किंवा त्यांनी केले, भारत फोर्जवाले त्यांनी केले. त्यांनी I T I बरोबर टायअप करून एकदम अद्ययावत state of the art I T I केले. त्याच्यामध्ये मुलांना ट्रेनिंग असं देतात की मुलगा पास आउट झाला की लगेच त्याला नोकरी. आणि त्या कंपनीला जे अपेक्षित आहे एक्झॅक्ट ते ट्रेनिंग देणार, तो पास आउट झाला की लगेच त्याला नोकरी मिळते.
आता देशभरच्या जे आयडिया आहे त्या आयडिया टेक्निकल जे आहे तर तिथं आठवी नववी दहावीच्या मुली जातात.
I T I नाही, टेक्निकल स्कूल. हा हो,
ते जर तिकडं तेरणा कॉलेजच्या त्या परिसरात जाणे असु असुरक्षित आहे. त्या जुन्या ठिकाणी आहे ते तर ठीक आहे, पण जर दुसरीकडे त्यांना शिफ्ट केलं तर ते जाऊ शकणार नाही.
त्याला शिफ्ट कशाला करायचं? त्याला शिफ्ट नाही करायचं आपल्याला. हे दोन्ही एकाच विभागाच्या अंतर्गत असल्यामुळे दोन्ही एकत्र करून छान व्यवस्थित करू नका. एकदम तुम्ही जर आता बघितलं तर तिथे फार चांगलं व्यवस्थित नाही, स्थितीत नाहीये. आपण एकदम चांगलं नवीन करू ना, पण मला थोडा वेळ द्या. तो विषय जो आहे तो मला नीट मार्गी लावता येईल. प्रश्न विचारला पण मी सांगतोय की आपण त्या त्या दृष्टीने काम काय करतोय.
दादा, महत्वाचं काय आहे की महाविद्यालय चालू जाऊन आता पहिली बॅच बाहेर पडली आहे.
अजून वेळ आहे, अजून वेळ
म्हणजे आपण येणारी परंतु ते जे आता सध्या त्यांना जे काही प्रॅक्टिकलसाठी काही मशिनरीज वगैरे आहेत, ते आपल्या इथे जागा पुरत नाही आहे.
हा,
म्हणजे नेमकं आता याला कालावधी किती लागेल, ह्याच्यासाठी काय करता येईल, नेमकं
नाही नाही त्याची काही त्याची अडचण आपण देत नाही. तुम्ही सगळंच आहे ना, जे काही त्यांना शिक नाही नाही शैक्षणिक दृष्ट्या त्यांना जे काही लागतं ते सगळं उपलब्ध आहे.
नेमकं काय सुविधा आहे त्यांच्यासाठी मग आता ती मशिनरी प्रॅक्टिकल?
उलट आता इतर कुठल्याही मेडिकल कॉलेजला नाही असं आपण एक नवीन सुरू केलंय. एम्स बरोबर आपण कायम एक लेक्चर झालं गेल्या महिन्यात. आता पुढ- या पुढच्या आठवड्यात येणाऱ्या मंगळवारी एम्सचं दुसरं लेक्चर आहे. म्हणजे एम्सचे प्रोफेसर आपल्या मुलांना शिकवणार आहेत, एम्स नागपूरचे. त्यामुळे असं नाही की प्रॉब्लेम आहे. काही लोकांच्या ज्या अडचणी आहेत, मुलांच्या अडचणी आहेत, सोडवत आपण चालू आहे. आणि कुठल्याही नवीन मेडिकल कॉलेजला सुरुवातीला थोडे इश्यूज असतात, पण आपण हे मिनिमाइज करतोय. आपल्याकडे पेशंट लोड चांगला आहे, स्टाफ आता आहे बऱ्यापैकी.
दादा, एक प्रश्न आहे.
दोन वर्षापूर्वी
हो हो
आता तर दोन दोन बॅच वाढलेल्या आहेत.
हो
मग आता
त्याचं प्लॅनिंग चालू आहे. आता एक हे बांधकाम बांधकाम दुरुस्ती चालू आहे.
आता काही काही विद्यार्थी म्हणतात की सर्व गैरसोय आहे,
हो,
गैरसोय आहे, राहता येत नाही, इतर इतर अजून फॅसिलिटी नाही, अशा काही
नाही, माझं मत काय, असा विषय असेल ना तर एक एकदा कधीतरी डीएमचा आपल्याला वेळ देतील आणि आपण ग्राउंड मारू, ते बरं राहील. कारण की अशा ह्याच्यात मी कमेंट करणं योग्य नाही, फॅक्च्युअल बघू आपण.
पूर्ण आता सध्या
नाही नाही आपण असं न बोलू, गैरसोय नाही, आपण असं बोलून उपयोग नाही, त्यांना दाखवावं ना.
आता ही नाही या M R I machine आहे उपलब्ध. एम आर I machine आहे सर, मग मेडिकल
हो
दादा दादा
तोच तोच प्रश्न होता दादा.
सगळंच आहे, काहीच नाही.
हा सुविधाबद्दल धन्यवाद.
हो
अनेकांना या बाहेर जावं लागतं, बाहेर सर्वसामान्यांना परवडत नाही.
हो कधी कोण टाईप झाली, कधी पर्यंत एक्सपेक्ट
बिल्डिंगचं काम पूर्ण झालं बिल्डिंगचं काम पूर्ण झालं तर इन्फ्रास्ट्रक्चर पण झालं.
अप्रॉक्सिमेटली किती दिवस? हा,
ऑर्डर एक महिना एक महिना एक महिना.
अप्रॉक्सिमेटली किती दिवस? त्यांच्या कोणाला त्यांच्या कोणाला फोन लावून द्या आम्हाला. प्रश्नाच्या कोणाला तरी राज्य सरकारने या बाबतीत खबरदारी घेतली. कृष्णा डायग्नोस्टिक्स नावाच्या कंपनीला हे काम दिले. सिव्हिलचं काम सांगितल्याप्रमाणे बऱ्यापैकी झालंय आणि प्रत्यक्षात एम आर I machine तर मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगतो किती दिवसामध्ये ते लावतील, परंतु ती प्रक्रिया चालू आहे.
नाही, डेंटलचं पण तसंच आहे. एम आर आयचं बोलला, डेंटलचं पण म्हणजे फक्त हा- दात हालत असेल तर काढून देऊ आणि बाकी क्रिटिंग वगैरे क्रिटिंग वगैरे सगळं बाहेर करा म्हणून. दात फक्त हालत असेल तर काढून दिलं जाईल, बाकी काही नाही.
ते डेंटलचा विषय आहे.
नाही नाही इथं आपले मेडिकल कॉलेजचा विषय
हा डेंटलचा विषय आहे, हे डेंटल विषय आहे.
म्हणजे मशिनरी पुढं, म्हणजे आमचा म्हणायचा उद्देश काय आहे की मग पुढल्या पुढलं ट्रीटमेंट काय?
रुग्ण रुग्ण ज्यावेळेस येतो त्यावेळेस फक्त तुमचा फक्त दात काढणार आहे.
बाकी काय नाही. तुम्ही मला मला कशा.